जाऊ दे रागिनी, हे पाय बाई, समजायची असं 4 दिवस सुखाचे आणि 4 दिवस दुखाचे असतातच. हा, हे का दिवस का जन्माले पुरतात का? कोणाचे सासू सासरे जन्माले पुरले म्हणून तुये पुरतील? हा, सोड पिच्छा, कायच कर लागते, हो रे हो लावा आणि पुढे चला, जाऊ दे. हो म्हणा बापा, तुमचंच सारं आहे, आमचं काहीच नाही म्हणा, झालं. अहो आई, मी सगळंच करतो ना, तरी बी एकाचं दोन करून येईल सांगते. आणि या माणसाले तर काहीच नाही, जसं माय म्हणते ना तसंच तसंच हो म्हणते. आपण किती सांगा ना की नाही असं, इतकी खोटी बोलते, इतकी खोटी बोलते माझी सासू लयच ना. हे पाय खाते खोंदलते आणि म्हणते मला तर हिनं दिलंच नाही. आणि एक दिवस काय झालं, हे पाय, ते आता चिवडा, चिवड्याला काही नवई आहे का, तो चिवडा आणला विकतचा, हा ते भातकं. तर सकाळी ना नाश्त्याले पोहे केले मी. आता मला का चिवडा काय नाश्त्याला कोण खाणार आहे, तेलकट तेलकट, मी पोहे केले. मग मी म्हटलं पोह्यावर आई चिवडा देऊ का, चिवड्याचं पाकिट आणलेलं आहे. तर मला काय म्हणते, हो मला नाही पाहिजे. अन दुपारी की नाही येईन चिवडा घेतला खायला, तो हे काय म्हणत, आई खा ना हो चिवडा. बापा चिवडा कधी आणला रे, मला तर माहितीही नाही. मग हो का रे, अ तसे मला कुठेच काय माहित होते या घरात, तेव्हा म्हटलं म्हणून दे बापा दोन घासाचा, नाही तर कोण विचारते आपल्याले, खाता का राहू देता आपल्याला तर पन्न्या दिसतात म्हणते फक्त डस्टबिन मध्ये रिकाम्या. इतकी इतकी खोटी आहे सांगायला, सकाळी म्हटलं होतं ना तिला पोहेवर चिवडा घ्या, अशी खोटी बोलते आई. मग त्या म्हणा लागत होतं काय, मी आता तुम्हाला सकाळी म्हटलं पोह्यावर चिवडा घेता का, बापच मुकी राहत होती, काय म्हणत होती काय नाही कळत होतं. आई ते इतके खोटे आहेत, इतके खोटे आहेत की त्याच्यापुढे आपण टिकूच शकत नाही. अहो ते खोटं इतकं कडक शब्दात म्हणजे जोरजोरात करतात, त्याचे डोळे ते हातवारे ते पाहून आपल्याला तर चुपच बसावं लागते. मला तर तसंच हे भ्यावं लागते. आणि त्यात हा माणूस मग मायला दिलं नाही आणि तिने एवढं कमावलं आणि रक्ताचं पाणी केलं आणि तुला तर तिला खायला देता येत नाही आणि तुला असंच नाही. बापा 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 बापा, तुकाराम महाराजाचे वंशज हेच आहेत. इतके सतरा पत्रा सुनावत बसतात की बापा बासाठी आपण लयच कुठच्या ह्याच्यात लहान हे लय श्रावण बाळ आहे, लय याला मायबापाची काळजी आहे. आणि आपण तर निरा म्हटलं गड्या लयच याच्यातून आलो की आपल्याला काहीच हे नाही, म्हणजे मी उपाशीच ठेवतो की काय असं असं दाखवतात आई. पण मी इतकं नाही करत आई, मी काहीच नाही करत ना. मी पाय घासातला घास देतो, मी नाही खात, पण तरी बी मा सासऱ्याला देतो, मा सासूला देतो. अहो, मग द्या देतो म्हणजे उलचक नसते ना, लय मोठं असते ना, त्यात काय द्यायले. हा असं काही नाही ना काय बोलच बा दोन चार घास आणले आणि त्यातलं काय, अहो मी त्यातली देतो ना, काही असो काय चॉकलेट काही असो ना घरात, अन द्यास काय लागते, तेच हाताने घेते ना माय. उलट मला उजागर नाही तेवढे तिले, अहो, ते स्वतःच लावतात ना, आमचंच हे आणि आमचं ते आहे, मला असून आता किती दिवस राहिले. आणि आता हा माणूसच म्हणते मा माय बापाचे किती दिवस राहिले आता, अन तुले काय आयुष्य पडेल आहे अन तू काय मग कर्जो कुठे चला म्हटलं ना तर म्हणते पहिले मामा बापाला नेऊ दे, तेच आता काय सरत आलं आणि तुले काय आयुष्यभर फिरवूनच आहे मले, आणि तेच आता किती दिवस राहिले आणि थकले माय माय बाप. आणि बापा बाबा असं वाटते की मी घरीच राहतो बापा, तू कशी ते कवाड कर इकून बाप आणि तिकून माय आणि घेऊन हिंड बापा, मी राहतो घरीच. इतकं मला त्याच्या काळ्या पाण्यात पाहतात आहे. एवढे तुम्ही काही खराब नाही ना, मी म्हणतो सगळेच जण जाऊ ना, तुम्ही जाता बापा त्याच्यासोबत मला न्या, पण नाही ते तेली नेत नाही मली नेत नाही, तत्वज्ञान दुनियाभराचं शिकवतात.
नाही बाई, करू द्या, त्या पाहुण्याचे बरोबर आहे. हा खरंच आता मायबापाचे कमी दिवस राहिले, आता तुमचे दिवस आहेतच पुढे. असं तू बी त्याचीच बाजू घे. सांग माय आता काय म्हणू बाई आता रागिनी, तसं विचार करशील तर त्या माणसाचंही बरोबर आहे की बा हो मायबापाचे कमी दिवस राहिले, आता म्हातारे झाले ते, तुम्ही ना पुढे मागत असालच काही तर त्याला म्हणा मग त्याला घ्या सांगू का मी का म्हणून राहिले बा दोघं जण चला समजे जण जा, आता तुमच्या घरी गाडी आहे समजा आहे काय सोय आहे का बाप्पा काय हा जा या काय त्यातच काय बाई जाऊ दे. हा स्वभावाला इलाज नसते आणि कोणाच्या स्वभावाला औषध नाही बाई. आपण अशा स्वभावाले सारे सारे माणूस बी कोण आले मला हेच नाही समजत ना. एखादं कोणी असायला पाहिजे तिरकट, सारं घरदार तिरकट, माय तिरकट, बाप तिरकट, माणूस त्याच्यापेक्षा तिरकट. हा सारे तिरकटाची खानदान आहे ते, पण माणूस बी येऊन पडली. अव तुला सांगतो आई, मला पुतणीचं लग्न नाही झालं का? हा आता दिवाळीच्या आधी समजा या उन्हाळ्या मागच्या उन्हाळ्यातली गोष्ट, आता किती 12 महिने नाही झाले तिच्या लग्नाला अजून. हा पुढच्या महिन्यात 12 महिने होते तिच्या लग्नाले. तर बाई साहेबा म्हटलं केदाही येतात केदाही जातात, माणूस संगत असते काही नाही. बाई इतके दिवस इकडे राहते तितके दिवस ते फोर व्हीलर तिची इकडे राहते, नवरा आणून सोडते. आणि लागे हे हे जितके दिवस राहीन तितके दिवस तिची गाडी बी तिच्या संग, आणि लागे इकडे फिरायला जाणं हिंडायला जाणं आणि ते ते काहीच नाही. आणि त्याला मला आला तर तो येते, नाही तर मग इले जा वाटलं त्या दिवशी हे फोन करून सांगते. मी म्हटलं कधी चालली हो म्हटलं, हे आहे तिचं नाव इकडे मयुरी आहे तिचं नाव. तिला म्हटलं का हो म्हटलं मयुरी कधी चालली आहे? नाही मी म्हटलं तिले पाहुणे कधी येतात. तर मला काय म्हणे ते काय म्हणे मी सांगत तेव्हा येतील म्हणे. म्हटलं मग कधी सांगतो माय बाई, तर मग मला मन भरल्यावर सांगेन म्हणे इतक्या लोक काय जाऊ म्हणे काकू, मी तुलासारखं थोडी आहे म्हणे काकू, काका म्हणतीन तसंच तू अजूनही हे करतं म्हणे, काका सांगतात म्हणे कधी जायचं आणि कधी यायचं, असं थोडी असते म्हणे, आपलं आपण ठरवायचं म्हणे आपल्याला किती दिवस राहायचं आपण किती दिवस जायचं. म्हटलं माय बाई मी त्या तोंडा इकडेच पाहत राहिली. म्हटलं माय मयुरी 6 महिने झालं तो लग्नाले, तू नवऱ्याला शिकवतो मला किती द्यायचं आणि कधी जायचं, मला तर अजून विचारायला लागते कधी जाऊ आणि कधी येसान घ्यायले, बरं ये जा मग. याच्या पुढे काहीच नाही म्हणायला लागत की नाही मी 2 दिवस शिल्लक राहीन की नाही मी 2 दिवसांनी आज जातो का, काहीच नाही. म्हणजे पोरगी मला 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 मस्त म्हणे ना काकू तुला थोडी आहे म्हणे, तुला तर अजूनही काकाच सांगतात. म्हटलं माय बाई. पण म्हटलं बाई ताई ह्या बाय इकडे इतकं काय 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 घेते साड्या ड्रेस, ते जीन्स पॅन्ट घालते माय बाई, अन लगे सगळं घेते ना इकडे. अन म्हटलं मग तिची आई आली म्हणे चल ना म्हणे मयुरीची शॉपिंग पाहायला चल ना. मग म्हटलं तुम्ही नेलतं का म्हटलं, तुम्ही दिलं का घेऊन? हा म्हणे बापा तेच घेते म्हणजे स्वतःलाही घेते, मायबापालाही घेते, बहीण भावालाही घेते, भावाला 2-2 ड्रेस आई. आणि असे नाही असे तर हलते भलते नाही, 3-3 4-4 हजाराचा ड्रेस त्या लाईन्या भावाला घेते, एवढे पैसे आणते ते तिकडून सांग.
माझजवळ आई, हा योगिताच्या लग्नात अहेर करायला होतं का काही? बरं झालं त्या माणसानं येऊन आणून दिला, नाही तर मला बिना अहेराचं तर राहा लागलं असतं की नाही समजा. त्या दिलं असतं दोन चार पोती रे. अन तसंच की नाही एवढे उजागरी मला अजून नाही तर एवढ्याला पैसे आणते का, 10-10, 20-20 हजार आणते का काय आणते काही नाही बिचारी. बरं असं काही नाही ना का तिचा नवरा लयच काही आहे, अहो काहीतरी प्रायव्हेट काम करते ना, इले एवढे पैसे देते कसा मला हे समजत नाही. बरं ते जाऊ दे, ते जाऊ दे, घेते देते कपडे घेते, याचं मला काही वाटत नाही ना, मला काही नवई नाही कपडे आणि गिपड्यासाठी, जाऊ दे तिकडे नाही. पण राजोटा म्हणजे मनानच नवई, आणि इकडे असली तिची सासू फोन करते, मयू तू गेली आम्हाला करमत नाही आणि घर सुनं सुनच झालं, आणि लागे ते पाहुणा बोलते, ते तर ते बोलते ना तर गच्चीवर तर बाई ऐकू येते, बाप्पा इतका ताल मयू मयूच असते बाई बाई. मी तर म्हणतो काय पाजलं मयू ना सासरच्या लोकाईले. अहो सासू फोन करते तिले, तू गेली तर मला गमत नाही. मी तर म्हणतो माई सासू मी सरणातही गेल्यावर म्हणते की नाही म्हणत तू गेली तर मला गमत नाही. हो असं म्हणू शकते की हे गेली सरणावर पण हिनं घरचं भांडे नाहीत घासले बाप्पा, ना धुणं नाही धुतलं ना माझी सेवा नाही केली आणि पुढे चालली गेली, असं म्हणू शकते माझी सासू, बाकी तर काही नाही म्हणणार. बस झालं माय रागिनी, तो घरच्या लोकायला उचकायला लागते तिकडे, जाऊ दे जाऊ दे बाई. आता कसं असते सांगू का तुले, आता सारं न्यारा न्यारा असते बाई, नशिबाचे भाग आहेत हे. हा घर कसं भेटीन, नवरा कसं भेटीन, सारं नशिबावर असते बाई. जसा भेटला तसं पवित्र माना लागते ना, आयुष्य काढा लागते. आता काय करतं? हा व्यसनी आहे का, का दारुडा आहे का, बाहेर खाली आहे का, काही वाईट व्यसन आहेत का, वाईट सवयी आहे का, काही साजरा आहे ना. मग आता हे स्वभाव आहेत बाई, आहेत जरशे तिरकट स्वभावाचे, आमच्या का ध्यानात येत नाही का, आम्हाला का समजत नाही का? हा काय तुला घरी आले की 10 मिनिटं नाही थांबा वाटत, वाटते चाललं जा बापा. हा पण आम्हाला ते ध्यानात येते ना. पण आता काय करतं, जगाच्या मानानं तसं बरं आहे बाई, नाही तर जगात लय बेकार आहे रागिनी. इतके लेकरं वाया जायला आहेत, इतके सोयीचं दांगडो दांगडो आहे म्हटलं, धिंगाणे आहेत. त्याच्यापेक्षा असं वाटते माय जाऊ द्या, आपल्याला निर्व्यसनी भेटले, चांगले भेटले, चांगले खानदानी आहेत, बस आता काय करतात, स्वभावाला इलाज नसते बाई रागिनी, चालून घ्या लागते. हा बस तुम्ही तर तेच लावा, चालून घ्या लागते, चालून घ्या लागते, चालून घ्या लागते. काहीच म्हणत ना त्या लोकायले, ते लयच त्यांनाच ते जास्त हे करतात. आता काय म्हणतं माय सांग, काय म्हणा? हा अव त्या मयुरीले म्हटलं कधी फोन केलता मग त्या कामात तुला सासऱ्यानं समजा तिच्या बाबानं काय 23 तारखेला आणायचं होतं आणि त्या पाहुण्याच्या घरी त्याच्या घरी काही अशीन काही काम काय काहीतरी अशीन तिकडे, तर ते 24 तारखेला आली, 23 तारखेला आली नाही तर माझ्या चुलत सासऱ्यानं फोन लावला म्हटलं जवायले संध्याकाळी, 23 तारखे संध्याकाळी. काय झालं, आमची पोरगी येऊन राहिली ती ना, आली नाही, आम्ही वाट पाहून राहिलो, तिच्या आईनं स्वयंपाक करून ठेवला. मग तो पाहुणा सांगत असेल काही तिकडे काम आहे, मग आजपर्यंत का आमची पोरगीच होती का म्हणत ते करायले.
काय काम होतं काय अशी त्यांना म्हटलं चिन माघारी पाहुणे आले का, माघरचं असं होतं का, मामाची तब्येत नशी काय तर काय होतं आणि काय नाही. तर इकडे ते तिचे बाबा म्हणत आजपर्यंत का आमची पोरगीच होती का, आजपर्यंत कसं झालं, आज आता का तिच्याच भरोशावर आहे का सगळं? म्हटलं बाई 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 बाई, मी आता ते म्हणजे ऐकतच बसली. मी ते कपडे वाळून देत घातले आणि पहिले फोनच ऐकत बसली. म्हणजे कपडे काढायला गेलती ना मम्मी, म्हणजे मला समजलंच नाही. नाही सवायले 12 महिने लग्न झालं तर लगे सासरा खेकसा रे, आज लोक माझी पोरगीच होती का म्हणे. 23 तारखेला बोलावलं तर 23च तारखेला माझी पोरगी आली पाहिजे, 24 तारखेला तुम्ही कसं काय ठरवलं माझी पोरगी उद्या येईन? आता म्हणलं माय बाबा कोणी म्हणतील असं आणि हे लोक कोणी ऐकतील. मला खरं ना फोनच लावा वाटे तुले की ऐक कसे असतात लोक. बाबाले वाटे की बाबा ऐका जरासं, तुम्ही तर नुसतं हं जाऊ द्या जवाई बा जवाई बा करू करू त्याच्या मागं पुढे हिंडता आणि ते अजून अजून ठाकून राहिले जवाई बा. लोक असे असे तालावर ठेवतात, चाबूकच घेतात म्हटलं हातात. 23ले सांगितलं तर 23लेच पोरगी आली पाहिजे. खजावून सांगितलं जवायले आज लोक आमची पोरगीच होती का अन सांग. आणि तू म्हणतं की जाऊ द्या घ्या बागून, जाऊ द्या घ्या बागून.
<laughs> काय बाई रागिनी?
होय माय, काही आले?
सध्या झालो. काय झालं बाई? फोन आलता का पाहुण्याचा? काही काय म्हणे?
काले बाबा फोन गिन नाही आला. आईले माझ्या पुतणीचं लग्न नाही झालं का, तिच्या घरची गोष्ट सांगून राहिली. बाबा किती म्हटलं राहतात लोक, आणि तुम्ही पा एवढ्या वर्ष लग्न झाले तरी अजून सांगता का याच दिवशी का त्याच दिवशी? त्याला विचारता का येऊ पोरीले घ्यायले.
<laughs> तसंच असते बाई, काही करावं काय जवायला काय बोला लागते. नाती असतात बाई, नातं असते, त्या नात्याचा मान सन्मान असते. जवाई युवाई सासरा सासू या नाती अशी मानापानाची असतात बाई. त्याच्यात असं काही असते का कुकडे कुठं होई रे होईन आमची पोरगी इतक्याला आली आणि तितक्याला नाही आली. अरे प्रत्येकाचं घर आहे, लग्न झालं आता तिच्या घरच्या जबाबदाऱ्या तिच्या पहिले असतात, मग माहेर असते, पहिलं सासर असते. हे असं थोडी असते होई रे होई. लय चांगली गोष्ट आहे का बाई? चांगलं आहे का असं जवायला आम्ही बोललो ना आमचं असं झालं ना? अरे काय बरोबर आहे का ते? त्याचा मान त्याले, जवाई होय तो.
त्याचं मानते त्याचं मानते काय बाबा तुम्हीच मान देता, नाही तर काही नाही. आणि ते लोक देतात का मग तुम्हाला एवढा मान?
<laughs> ते खायला देतील बाई आपल्याला मान. हा त्याचं नातं उच्च. काय कोणतीच मयुरीन कायच तू ते लोकांच्या नांदी लागतं बाई. लोक मॅट झाले, लोक मॅट. नाते गोते काही समजत नाही ते. असं असते का कुठे कायच्या काही जवायला म्हणत असतात काय? त्याच्या घरी काम अशी लग्न कायले गेलं मग तो पोरीला तुझी पोरगी इतक्याच दिवसात घरी पाहिजे होती, घरी ठेवायला लागत होती. असं थोडी असते बाई. <laughs> जबाबदाऱ्या असतात, पोरीला जबाबदाऱ्या शिकवाव. तिचं घर, तिचं घरात तिचं मन रमलं पाहिजे. तिकडे तिचं तिला समजलं पाहिजे की नाही हे इकडचं पहिले मग इकडचं असं असते. बापाचं काम आहे बाई ते पोरीला सांगणं. प्रत्येक नातं न्यारणार असते, त्या नात्यानुसारच वागलं पाहिजे. असं होई रे होईपणा आणि सासरा जवायला बोलतीन, जवाई सासऱ्याला बोलतीन, होऊ द्या चट्टाम चट्टीन, ते लय धड दिसते का ते? ते मान मान राहायला पाहिजे. काही बोलतं काय? आपलं नशीब चांगलं बाई, आपल्याला चांगले जवळ भेटले. हा मस्त. काही टेन्शन आहे का हो? आहे का आपल्याला काही टेन्शन? हा मस्त लोक आहे, त्याच्या घरी ते खुश.
तुम्हालाच माहित आहे काय जे खुश काय मी.
<laughs> अरे रागिनी बा, त्या जग पाहिलं नाही अजून, त्याच्यानं तुला असं वाटते की मै सासू अशी मला कोण म्हणते, मा सासऱ्यानं असं म्हटलं, हा पाहुणा असा करते. याच्यापेक्षा बिलंदर लोक आहेत बाई जगात. अरे बेकारच सोय आहे, सरम लागते सोयरा म्हणायची अशी आहेत. त्या मानानं चांगले आहेत ना बाई. आणि हे काय सासू म्हणते, सासू भांडली, सासरा बोलला, काय बाई चालूच राहते. कोणाचा सासू सासरे जन्माले पुरले बाई, आम्ही जन्माले पुरणार आहोत का? मायबाप जन्माले पुरतात का? तसे ते माणसाचे मायबाप जन्माले नाहीत पुरतील. बरोबर आहे त्या माणसाचं, पहिले माय आहे बाबा, बरं म्हणा बापा आपण हाच जन्मभर. हा <laughs> काय आलेस बाई, बरोबर आहे जे आहे ते. चल द्या, दिवस प्रत्येकाचं निघून जात असतात. हा असं हे कोणाचं काही ऐकून असं त्याच्यासारखं वागायचा प्रयत्न नाही करा बाप्पा. अह, पहिले आपल्या घराचं हित, आपलं घर पहिले, मग बाकीचे गोट. काही कोणती ते मयुरी मयुरी अशी करते, मयुरीचे लय धड दिसते का बाई मयुरी इकडे ते नवऱ्याला प्रायव्हेट प्रकार काहीच नाही त्याचं. ते ते हे आहे बाई, ते झेरॉक्स काय ते मी होतो ना बाई तिच्या लग्नात, ते झेरॉक्स नसते का, ते झेरॉक्स काढून भेटतात ते आहे काय कामावत असेल तो माणूस तो ती. आणि हे तू म्हणते इकडे भावाईले 10-10 आणि 3-3 4-4 हजाराचे कपडे घेते, बरोबरची गोष्ट आहे का हे? हा त्या माणसानं तिकडे 100-100 रुपयाने ते फार्माचे झेरॉक्स काढा आणि हिनं इकडे 10-10 हजाराची उडवा, हे अशानं चालणार आहे का बाई? असं कुठे बरोबरची गोष्ट आहे का? तिच्या मायबापाने समजावून सांगावं तिला की बाई आम्हाला काय घेता, तो घरी घे, तुला काय लागत असेल ते आम्हाला पाहिजे नाही, असं थोडी असते बाप्पा, असं करू नाही बाप्पा. बरं योगिताला फोन लावता का त्या काय म्हणे का ते न्यायालय पाठवू म्हणे का, मग जाऊ का पहिले, कसं काय आहे पहिले ते सासऱ्याला फोन लावा लागेल ना बा, त्या पाहुण्याला फोन लावा लागेल ना.
नाही ते योगिताची सासू घरी नाही आणि तिच्या घरी पाहुणे येलाय, ते तिची आत्या सासू येलाय.
असं का, बरं बरं राहू दे. कुठे गेले बाप्पा ते? काही चांगलं आहे सगळं, चांगलं आहे म्हणे ना सगळं?
हो चांगला आहे म्हणे, पण ते घरी नाहीत म्हणे, तर येऊ नको म्हणे. ते त्या बाईच्या काय भाऊजाईचं काय ऑपरेशन झालं तिकडे गेले ते.
बरं बरं, त्याच्या हिशोबानं ते जर झालं की सांगतो म्हणा बाई, मग येतील बाबा घ्यायला. करा आपल्याला काही स्वयंपाक पाणी करा ना का दोघी मायले की गप्पाच करता?
<laughs> करतो ना बाबा स्वयंपाक करतो, तुमचीच वाट पाहून राहिले होते, म्हटलं गरम गरम करून जेऊ. चला आता करतो तर तीच जेऊ मग.
चला चालू आहे. पोरीले चांगलं समजावून सांगा, लेकराचं मन वय ते, कुणाचं काही पाहिलं की त्याला वाटते आपण तसंच करा, पण त्याला बरोबर काय चूक काय आपलं काम आहे सांगणं, लेकराला कळते का?
हो पण लयच करते व ते बुडी. हा इतकं करावं का नाही का काय काय हिचा काही मन नाही का? पाहू नाही तसाच.
हो ना ले, कायच करा आता.